सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आणखीन तुम्ही काय करा, सतरा तारखेपर्यंत तुम्ही शेतातले कामे करून घ्या, कारण की राज्यामध्ये सतरा तारखेपर्यंत हवामान कोरडं व उष्णता जास्त राहणार आहे, कडक ऊन राहणार आहे, की गरमी राहणार आहे की खूपच गरमी राहणार आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. आणि आता म्हणजे राज्यात आता म्हणजे सतरा तारखेनंतर मग राज्यामध्ये पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर राज्यात तरी पण सांगायचं झालं तर विभागावारी बोलू तर सुरुवातीला काय आपण पूर्व विदर्भाकडे बघू. आज हे चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान पूर्व विदर्भाने म्हणजे जवळपास चंद्रपूर, नागपूर, त्याच्यानंतर यवतमाळ, नांदेड, बिलोली आपण सांगितलं होतं की तसंच लातूर, अहमदपूर, तसेच सोलापूर या भागापर्यंत ह्या दोन तीन दिवसामध्ये पाऊस येणार आहे, म्हणजे तिकडल्या भागामध्ये. पण त्याच्यानंतर राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये देखील स्थानिक वातावरण तयार होऊन रात्रीच्याला बी पाऊस येणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सर्वदूर पडणार नाही, फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात एकंदरीत बघितलं तर उत्तर महाराष्ट्राकडे उत्तर महाराष्ट्राकडे आता चौदा पंधरा सोळा सतरा पण जवळपास वीस एक बावीसपर्यंत बावीस ऑगस्टपर्यंत सूर्यदर्शन राहणार, कडक राहणार आहे. गरमी पण खूप राहणार आहे, अशी गरमी राहणार आहे की जशी मुंबईला जशी असते गरमी तशी गरमी जाणवणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यामध्ये त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पश्चिम महाराष्ट्रात त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर त्या भागात देखील आणखीन तीनच दिवस म्हणजे सतरा तारखेपर्यंत चौदा पंधरा सोळा सतरा ऑगस्टपर्यंत कडक ऊन, गरमी खूप राहणार आहे. आणि त्याच्यानंतर अठराच्या नंतर सांगलीकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. जर पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा सांगलीकडल्या शेतकऱ्यांनी आणखीन एक काळजी घेण्याची, कारण की परत एकदा पुन्हा आणखीन एकदा जोरात पाऊस पडणार आणि पुन्हा पूर परिस्थिती येऊ शकते, म्हणून हा एक अंदाज सर्व शेतकऱ्यासाठी देत आहे. राज्यात एक परत पुन्हा आणखीन मराठवाड्याकडे बघू. मराठवाड्यामध्ये देखील तुम्हाला एक सांगतो की आता चौदा पंधरा सोळा सतराच्या दरम्यान कडक ऊन राहणार आहे. गरमी इतकी आहे की जशी मुंबईला तशी गरमी जाणार आहे, पण तुरळक ठिकाणी रात्रीच्याला अर्ध्या तासाचा एक तासाचा पाऊस येईल, पण सर्वदूर पडणार नाही, फक्त तुरळक ठिकाणी पडणार आहे. आणि परत आपण काय करू की आणखीन पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ, तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ देखील दोन तीन दिवस आणखीन कडक ऊन पडणार आहे, म्हणजे जवळपास अठरा तारखेपर्यंत कडक ऊन राहणार आहे, गरमी देखील राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात देखील अठरा अठराच्या नंतर पुन्हा एकदा पावसाचं वातावरण तयार होणार आहे, पाऊस येणार आहे. म्हणून सर्वांना एक विनंती, आता ज्यांचे मूग काढायला आलेले आहे तुम्ही काय करा, अठरा तारखेपर्यंत तुमचे तुमचे मुगं काढून घ्या, कारण की अठराच्या नंतर पाऊस येणार आहे, पण जोराचा पडणार आहे, शेतातून पाणी बाहेर येणार आहे, म्हणून हा अंदाज. म्हणजे अठरा ऑगस्टपासून ते जवळपास दोन सप्टेंबरपर्यंत चांगले दोन पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.